जशी वेळ निघून जाईल तशी जखमसुद्धा भरून येईल, पण आयुष्यभर येणाऱ्या त्यांच्या आठवणींना कुठलीच तोड नाही. त्यांच्या आठवणींचे झरे इतके की साखरही गोड नाही. कैलासवासी सौ पार्वताबाई खंडू दारुंटे यांचे प्रथम वर्ष श्राद्ध दिनांक 4 सप्टेंबर 2024 बुधवार सकाळी 10 वाजता. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपले नम्र पती श्री खंडू केशव दारुंटे, श्री विठ्ठल खंडू दारुंटे मुलगा, श्री कुंडलिक खंडू दारुंटे मुलगा, डॉक्टर शिवतेज विठ्ठल दारुंटे नातू, सौ नर्मदाबाई लक्ष्मण पेहरकर मुलगी, गंबा परिगाबाई जगन्नाथ तांबे मुलगी, श्री मोहन कुंडलिक दारुंटे नातू, समस्त दारुंटे परिवार. ठिकाण श्री मोहिनीराज मंगल कार्यालय, पाकशाळा, नेवासा. यावेळी कीर्तन सेवा हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज भोंदे, माळवी पिंपळगाव यांचे प्रवचन होईल.